नमस्कार मित्रांनो, Gavdarshanमध्ये मी सुरेश बच्छाव आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बंधू भगिनींनो, मायबाप हो, Gavdarshanच्या माध्यमातून गावाचं नितळ वास्तव दर्शन घडविताना साहजिकच आपोआप आपसूक आपल्यात एक नातं निर्माण झालंय, ऋणानुबंध जन्माला आलेत. गेल्या भागात आपण दिवाळीच्या स्थित्यंतरांचा धावता ओझरता आढावा घेतला. अर्थात हा सगळा प्रवास काही खुशी काही गम असाच होता, पण तरीही मात्र जाता जाता शेवटी एक प्रश्न असा उरला होता की मग आजच्या घडीला आत्ताच्या परिस्थितीत आपण दिवाळी नेमकी कशी साजरी केली पाहिजे. आणि योगायोग बघा, जवळच असलेल्या एका छोट्याशा गावात त्या गावाने आपल्याला दाखवून दिलं तर सध्याची दिवाळी कशी केली पाहिजे. म्हणून आजच्या Gavdarshanमध्ये आपण ह्या गावाने साजरी केलेली अनोखी, अभूतपूर्व, अफलातून, अद्वितीय अशी दिवाळी साजरी करूयात. ह्या गावाचं नाव सांगण्याच्या भानगडीत मी पडत नाही, कारण नावात काय असतं, शेवटी काम महत्त्वाचं आहे. आणि आपण या गावाने केलेलं काम पाहिलं तर ते काम असं आहे की त्यांनी दिवाळी साजरी केली ती अशा लोकांसाठी ज्यांच्यामुळे आपण सगळी दिवाळी साजरी करतो. कुणीही असा, कुठेही असा दिवाळी साजरी करत असाल तर ती साहजिकच तुम्हीही केवळ दोनच व्यक्तींमुळे. एक व्यक्ती म्हणजे शेतकरी आणि दुसरी व्यक्ती म्हणजे जवान. शेतकऱ्याची दिवाळी शेतकऱ्याला चांगलीच ठाऊक, त्यामुळे तो बिचारा शेतकरी स्वतःसाठी काय करणार. पण मग मात्र त्याच शेतकऱ्याने, त्या शेतकऱ्याच्या पुत्रांनी, तरुणांनी उरलेल्या सैनिकासाठी मात्र नक्कीच आपला वाटा निभावला, तोही अतिशय सार्थपणे. तो कसा तर असा. आपण आतापर्यंत चित्रामध्ये जे सगळं पाहत होता ते सगळं ह्या गावाने केलंय, तरुणांनी केलंय. सुरुवात कशी केली तर सहज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या तरुणांच्या मनात आलं, लक्ष्मी म्हणजे कोण, तर आपली घरातली आई. आपल्यापैकी कुणाची आई सगळ्यात श्रेष्ठ, तर साहजिकच सैनिकाची आई श्रेष्ठ. मग तो सैनिक आज कुठे आहे, तर तो सीमेवर, आणि लक्ष्मी त्याची आई साहजिकच घरी. मुलांनी क्षणाचाही विचार न करता लगेच निर्णय घेतला, अंमलबजावणी सायंकाळी केली ती अशी. लक्ष्मीपूजनाला त्यांनी लक्ष्मी पूजली ती सैनिकाच्या आईच्या रूपात, आणि तीही गावातील ज्येष्ठांच्या हातून. गावातल्या मुख्य चौकात गावातल्याच एका चित्रकाराने भारत मातेचा नकाशा साकारला रांगोळीतून. गावातली बरीचशी तरुण सीमारेषेवर देशाच्या संरक्षणासाठी तैनात आहेत, कर्तव्यावर आहेत. ते दिवाळीला येऊ शकले नाहीत, पण त्यांच्या वतीने गावातल्याच तरुणांनी, तरुणींनी एक एक दिवा या भारताच्या नकाशावर पेटवला. असा हा सर्वांग सुंदर हितकारक उपक्रम.
प्रत्यक्षात भारत मातेच्या सीमेवर बरोबर नकाशाच्या त्या पूर्ण रेषेवर जिथे जिथे ते सैनिक आज तैनात आहेत त्याच सैनिकांच्या नावाने त्याच नकाशावर गावातल्या तरुणांनी आपापला एक एक दिवा लावला, पेटवला. सगळा भारत, सगळा नकाशा झळाळून उठला, उजाळून उठला. आणि ह्याच लखलखत्या प्रकाशात सैनिकांच्या मातांचा, भगिनींचा सत्कार करण्यात आला. या उपक्रमालाच खरी दिवाळी म्हणता येईल. आत्ताची दिवाळी, आत्ताच्या काळानुसारची दिवाळी. मित्रांनो, बंधू भगिनींनो, शहराचं काही असू द्या, आपण नुसता गावाचा विचार केला तर सद्यस्थिती दिवाळी साजरी करण्यासाठी ज्या दोन प्रमुख घटकांचा महत्त्वाचा वाटा आहे त्या शेतकरी आणि सैनिक या दोघांचंही उत्पत्ती स्थान आहे फक्त गाव. अशा पार्श्वभूमीवर या दोन्ही घटकांसाठी गावातीलच नव्या पिढीने असा पुढाकार घेणं सन्मानासाठी, प्रोत्साहनासाठी अतिशय लाखमोलाचं आहे. आपल्याच घरातून, कुटुंबातून सैन्यदलात जाऊन देशाची रखवाली करताना आत आपण अन्नधान्य पिकवून या देशाला, भारताला जगवतोय, संरक्षित ठेवतोय. अशा परिस्थितीत तेथे सीमेवर प्रतिकूल परिस्थितीत दुश्मनांशी दोन हात करत असणाऱ्या आपल्या लेकरांना दिवाळीत त्यांच्या मागे त्यांचं कुटुंब, त्यांचं घर एकटं नाही, सगळं गाव, सारा समाज त्यांच्या पाठीमागे आहे हे दाखवून देण्यासाठी तर अशी दिवाळी खूप महत्त्वाची ठरेल, देशासाठीही महत्त्वाची ठरेल. नाहीतरी एरवी आपण दिवाळीच्या निमित्ताने काय काय करतो, काय काय नाही हे आपल्या सगळ्यांना ठाऊकच आहे. पण मग प्रत्येक गावातून जर किमान 10-20 जण सैन्यदलात गेले असतील आणि तशा गावातील जर 10-20 तरुणांनी पुढाकार घेऊन अशी दिवाळी साजरी केली, अशा लक्ष्म्यांची पूजा केली तर असंच याच गावासारखं प्रत्येक गावात होऊ शकतं, प्रत्येक दिवाळीला होऊ शकतं. आता शेवटी विचार आपण करायचा आहे, म्हणजे आत्ताच्या पोरांनी करायचा आहे, तरुणांनी करायचा आहे. गावातली सत्ता कुणाची असो, पंचायतीत कुणी असो, सोसायटीत कुणी असो, ते करण्यासाठी आणखी नव्यांची भर घालण्यापेक्षा आपण ज्यांना वाटतं त्यांनी असं जर केलं तर आपलं गाव सदृढ राहील, सक्षम राहील आणि साहजिकच देशही. कारण आपण आत्तापर्यंत पाहिलं आहे, हे सगळं करत असताना आपल्याला ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये आजूबाजूला चिल्ली पिल्ली पोरं हे सगळं पाहताना दिसत आहेत. साहजिकच पुढची पिढी याचं अनुकरण करेल, जे पुढच्या पिढीसाठी किती महत्त्वाचं असेल याची आज आपल्याला तुलना करता येणार नाही, कल्पना करता येणार नाही. खरं तर आता असं लेक्चर देणं कुणाला आवडत नाही, पण मग मात्र राहिलं नाही म्हणून दिवाळीच्या ओघात हे सगळं सांगितलं. या गावाच्या या दिवाळीला आपल्या सगळ्यांच्या वतीने एक गाववाला म्हणून मनपूर्वक मानाचा मुजरा करतो आणि आपण पण असंच पणतीने पणती पेटवत खरी दिवाळी जी असते ती अशी संपन्न करण्यासाठी पुढाकार घेऊयात अशी अपेक्षा ठेवून आपली रजा घेतो. पुन्हा भेटूयात गावदर्शनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
वीरों ने है प्राण।